आपल्या दारी नालीतलं पाणी जर तुंबलं तर 3 किलोमीटरहून मलेरियाचा डॉक्टर तो मच्छर येतो, 3 किलोमीटरहून. त्याला तिथं कळतं घाण कुठं आहे. डेंग्यूचा 3 किलोमीटरहून म्हणजे शेंद्राहून इथे येईन, त्याला तिथं कळतं घाण कुठं आहे. आणि तुमच्या दारी येईन, घाण खाईन आणि निघून जाईन का? घाण घाण खाल्ल्यावर जाताना एक गुलाबजामुन बी खाईन ना, आणि एक जामून खाल्ला का 15 दिवसाचा फटका बसला. म्हणून स्वच्छता, गाव झाडून घेतलं पाहिजे रोज. आपल्या वाडवडिलांनी काय सांगितलं, हात फिरे तिथे लक्ष्मी फिरे. आणि 75 वर्षात हात नाही फिरे, काही काही गावाचं झाडूनच घेत नाही कधीच. पण मला खरं मनापासून सांगतो, तुमच्या गाव आल्यापासून चांगलं वाटलं, मनापासून आनंद आहे. असेच व्हायला पाहिजे गाव. मी पेपरला वाचायचो, साहेब सांगायचे, माहिती घ्यायचो, ऐकायचो, मला आनंद व्हायचा. महाराष्ट्रात बरेच गावं चांगले झाले, 200-400 गावं तरी चांगले झाले. मी आत्तापर्यंत 7000 गावामध्ये गेलो असं. चांगले हो राहिले गावं, व्हायलाच पाहिजे. आणि गावं चांगले झाल्याशिवाय भारत महासत्ता व्हायचं नाही, हे सत्य आहे. म्हणून महात्मा गांधी म्हणायचे खेड्याकडे चला, कारण खेडे सुधारल्याशिवाय, शेतकरी सुधारल्याशिवाय, ग्रामीण भाग सुधारल्याशिवाय देश सुधरू शकत नाही. म्हणून खेडे सुधारले पाहिजे. स्वच्छता ठेवा, मुलांचं शिक्षण चांगलं करा. आपल्याकडे काय होतं खेड्यामध्ये, 8वी 9वीच्या नंतर पोरं शिकत नाही आणि पोरीला शाळात पाठीत नाही. हे सत्य आहे साहेब. पोरं शिकत नाही आणि पोरीला शाळात पाठीत नाही. मग खरं सांगा, तुम्हाला कोणतंही आरक्षण मिळालं दुनियाभरचं तर त्याचा काय उपयोग होईल? त्याला शिकावं लागेल ना, आधी शिक्षण पाहिजे ना. शिकतच नाही, पोरीला तर जाऊनच देत नाही शाळेत. इथल्या किती पोरी जात असेल पुढं 9वी 10वी 11वी 12वीला जात्या का? किती जात्या? चांगलं आहे, चांगलं आहे, चांगलं जायला पाहिजे. मी फार वाईट वाईट बोलतो आईला, पोरीला पाठवा, आपलं लेकरू हे भरोसा ठेवा. आणि शाळेत जायची ती मास्तरकडं मास्तरणीकडं काय काळजी करू नका. आणि पोरी वाईटच असते असं नाही.
तुमच्या खेड्यामध्ये, तुमच्या गावामध्ये बाई रोजाना जाती महिला मंडळ, काय हजेरी आहे तिला? 250. आणि मास्तरणीला किती आहे? 2500. साहेब विचार करा, 250 रुपये कुठं आणि 2500 कुठं हजेरी. आमची 8 घंटे उन्हात मरती 250त, ती 6 घंटे सावलीत बसून जाती. शनिवार रविवार सुट्टी आहे का नाही? आपल्याला तिचा राग नाही आहे. तिला 2500 काऊन आहे? तिच्या बापानं तिला शिकवलं म्हणून आहे. आपल्याला कोणावर जळायचं नाही. म्हणून मुलीला शिकवा. तुम्हाला शेवटच्या शब्दात सांगतो, नीट ध्यान करा. आज तुमच्या मनात जी भीती आहे, पोरीला एकटं कसं पाठवू, आहे का नाही? आईबापाला वाटतं एकटं कसं पाठवू, पण ती चांगल्या ठिकाणी चालली ना, एवढं काही घाबरायचं कारण नाही. सगळं जग वाईट नाही आहे. माझं म्हणणं असं आहे, आज तुम्हाला एकटीला कसं पाठवू वाटतं, उद्या 250 रुपये रोजानं ऊसात कामाला जाती तेव्हा काय दोन दोन पोलीस राहते का तिच्या संग? मग तेव्हा तर तिला गरज आहे. त्यापेक्षा आज शिकून द्या. पोरी तहसीलदार झाल्या, कलेक्टर झाल्या, मास्तर झाल्या, ग्रामसेवक झाल्या, विमान चालली त्या, गाड्या चालली त्या, बिंदास शिकू द्या. शिक्षणाचं महत्त्व हरिपाठात सांगितलंय, पण आम्हाला समजून सांगितलं नाही. बुद्धीचे वैभव अन्य नाही तुझे, एका केशीराजे सकळ सिद्धी. उद्याची सिद्धी काय आहे? बुद्धी. आणि बुद्धी काय नाही ती? वारकरी संप्रदायासारखं ज्ञान जगात नाही कुठं, पण आम्हाला समजून सांगणारा पाहिजे. समजून एक अभंग आम्हाला लय झाला, अख्ख्या गावाला ना अख्ख्या जगाचं कल्याण करायला एक अभंग लय झाला, एक. पण कोणी समजून सांगत नाही ना, उलट सांगते, उलट चुकीचं सांगते. आणि चुकीचं सांगितल्यामुळे समाज चुकीच्या दिशेने जातो. महादेवाला महाराजांना लय राग आला होता एकदा, मी ऐकला तर आले महाराज आहे महाराज आहे कीर्तनकार. महादेवाला शिवरात्रीच्या दिवशी कोणतं झाड आवडतं? हा, हे तुम्हाला कोणातरी बाबांनी सांगितलं, तुम्हाला कोण माहीत होतं, बरोबर आहे की नाही? पण त्यांना काय सांगितलं माहिती आहे का? गावात एक दोन असलेले झाडं वरबडून आणा, शिवरात्रीच्या दिवशी लावा, हे कोणत्याच बाबानं सांगितलं नाही. मग लावायला पाहिजे का आहे ते वरबडून आणायला पाहिजे?
लावायला पाहिजे ना. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, गाथ्यात सांगितले 400 वर्षापूर्वी महाराजांनी, झाडाला सोयरे म्हणले महाराज, सोयरे. हे कोरोना आला होता ना, कोरोना, कोरोनामध्ये आजार काहीच नव्हता, ऑक्सिजन कमी पडत होता, माणूस मरत होता. कोरोनानं कोणी बहिरं झालं का, आंधळं झालं का, हात गेले का, पाय गेले का, केस गेले का? काही झालं नाही. जिथं ऑक्सिजन कमी पडला तिथं माणूस उखळला. माणसाला किती ऑक्सिजन लागतो? एका माणसाला 28 किलो रोज लागतो. पोराओ, शाळेत जाणाऱ्या पोराओ, एका माणसाला रोज किती? 28 किलो. आणि एक झाड देतं 7 किलो. म्हणजे एका माणसाला जगायला किती झाडं पाहिजे? 4. माणूस एवढा हरामी झाला, स्वतःसाठी 4 झाडं तर लावले नाहीच, पण जाताना 4 क्विंटल घेऊन गेला. त्याला जाळलं नाही पाहिजे लाकडात, वड्यात फेकला पाहिजे. कधी उभ्या आयुष्यात झाड लावलं नाही, त्याला जाळायचं कसं काय? झाडं लावा, भरपूर लावा, फळाचे लावा, मुलांना शिकवा. अजून एक महिला मंडळ तुम्हाला हात जोडून विनंती आहे, शक्यतो बाहेरचं खायचं नाही, गावातलं आणि घरचं खायचं. हे मसाले फसाले तर बिलकुल आणायचे नाही. म्हणजे शक्यतो कोणतीच गोष्ट आणायची नाही बाहेरून. जी नाही मिळत, लई नाईलाज झाला तीच गोष्ट बाहेरून आणायची आणि खायची. नाही तर मसाल्यामध्ये गाढवाची लीद घालून येऊ राहिली आता, गाढवाची लीद खायची तर खा. तुम्ही मला एक सांगा, इथं बसलेले लोक हो, खरं खरं बोलायचं, गोकुळाष्टमी आज, खोटं बोलले तर तुम्हाला 7 जन्माचं पाप लागत. हॉटेलमध्ये जशी भाजी लागती, समोरचे खरं सांगा, हॉटेलमध्ये जशी भाजी लागती तशी चव घरी येते का? नाही येत. मग असा कोणता मसाला आहे का तो तुमच्या बायकोला माहीत नाही? एकच मसाला आहे आणि त्याचं नाव आहे घोड्याची लीद. ज्या दिवशी तुम्ही घोड्याची लीद हाताना भाजीत टाकता तिथून पुढे हा हाटलीत जायचंच नाही. अहो साहेब, परवा UPला धरलं आणि नामांकित मसाले, त्या दिवशी अकोल्याला 8 दिवस झाले, सिमेंटचा लसूण, गहू प्लास्टिक, तांदूळ प्लास्टिक, डाळी, शेंगदाण्यामध्ये खडा कुठून येईन हो?
आणि ते बी लाल खडा. शेंगदाणा म्हणजे भुईमुगाच्या शेंगाला टर्पल असतं. ज्या वेळेस भुईमुग उपटला जातो त्याला माती येईल, दगड कुठून येतो? मग हे टोटल भेसळ. फळं एका दिवसात एवढले, टरबूज एका दिवसात लाल, बाहेरून आणलेलं. म्हणून घरचं खायचं, बाहेरचं खायचं नाही. आणखीन एक काम आहे, म्हाताऱ्या लोकाला जीव लावा. गावातले जे वयस्कर लोक आहे, गरीब आहे, निराधार आहे, मुलं बाळं नाही, मुलं बाळं नोकरीला गेले किंवा नाही आहे, सांभाळीत नाही, अशा लोकाला गावानं ग्रामपंचायतीनं सांभाळलं पाहिजे. सगळं केलं पाहिजे त्यांचं सगळं. काल सरकारनं म्हाताऱ्या लोकांसाठी एक महामंडळ काढलंय, आता कालच काढलं. आपल्या गावातलं म्हातारं आपण नाही सांभाळायचं तर कोणा सांभाळायचं? आपल्या गावचं म्हातारं दुसऱ्या गावाला जाऊन भीक मागतं, आपल्याला लाज वाटायला पाहिजे. मग गावातले म्हातारे गावात सांभाळा, त्याला काही एवढा खर्च येत नाही, काय मोठं लई डोक्याला ताण. मी 5 वर्ष झाले 40 म्हातारे सांभाळतो आमच्या इथे, 40. खाणं पिणं, कपडा लत्ता, चपला बुटा जे लागन ते ग्रामपंचायतमध्ये 40 म्हातारे गावातल्या, नाही तर इकडून झाडतान. ज्या त्या गावानं आपले आपले म्हातारे सांभाळा. वृद्धाश्रमचा विषय मिटला आणि भीक मागायचा विषय संपला. हा, आपल्या गावातले म्हातारे आपण सांभाळा. अजून एक काम आहे, शेवटचं काम सांगतो, मग आपण पुढे बोलू. पण ते काम जरा अवघड आहे, तुम्ही करता का नाही मला माहीत नाही. बऱ्याच ठिकाणी मी सांगितलं पण लोक करीत नाही, त्याच्यामुळं मी आता सांगत नाही, ते बंद केलं सांगणं. कुणी ऐकतच नाही तर मग कशाला सांगायचं काय, नाही का? काय त्याचा उपयोग काय? दर गावात सांगितलं मी ते सातवं काम, काम जरा अवघड आहे, कोणीच करीत नाही, मग काय करू? हं? नाही, मी सांगतो पण कोणी ऐकतच नाही, तर मग कसं काय करा? महिला मंडळ काय करू? हा, दुसऱ्यावर जळायचं नाही. जर तुम्हाला 100 वर्षे जगायचं असन तर, नाही तर मरा. मला कळत नाही काहून लोक दुसऱ्यावर जळते. तुम्हाला मोठं व्हायचं तर व्हा.
दुसऱ्याला लहान का करता? हे बघा, परमार्थामध्ये तुकाराम महाराजाचा एक अभंग आहे, त्यामध्ये मी तुम्हाला सोप्या भाषेत सांगतो, अभंग नाही सांगत. मला मिळावं माणसाला वाटणं चांगली गोष्ट आहे. नीट ऐका, काय मला मिळावं हे माणसाला वाटणं चांगली गोष्ट आहे, पण मलाच एकट्याला मिळावं ही चुकीची गोष्ट आहे. सगळ्याला मिळू दे ना, तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे?